छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची हानी ही अत्यंत दुर्दैवी आणि दुःखद घटना आहे, त्याचं राजकारण कोणीही करू नये असा पुनरुच्चार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केला. या प्रकरणी ज्यांची चूक झाली त्यांना जबाबदार ठरवणं आणि पुन्हा एकदा पुतळ्याची स्थापना करणं याकडे लक्ष द्यायला हवं, असं नागपूर इथे प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं. नौदलानं ही घटना गांभीर्यानं घेत चौकशी सुरू केली आहे. राज्याच्या बांधकाम विभागानंही या प्रकरणी एफआयआर दाखल केली आहे. योग्य ती सर्व कारवाई सुरू आहे, त्यामुळे विरोधकांनी प्रत्येक घटनेकडे निवडणुकीच्या चष्म्यातून पाहू नये असं आवाहन त्यांनी केलं.
नेव्हीने ही गोष्ट गांभीर्याने घेतली असल्यामुळे नेव्हीने चौकशी समिती तयार केली, टीम तयार केली, ती टीम त्या ठिकाणी येऊन गेली आहे. त्यामुळे नेव्ही या संदर्भात चौकशी करून उचित कारवाई करेल, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करेल. घटनेकरता कुठली गोष्ट जबाबदार होती किंवा काय त्याच्यामध्ये चुका राहिल्यात या संदर्भातला तो रिपोर्ट त्या ठिकाणी असेल. ऑलरेडी PWD विभागाने एक पोलीस कंप्लेंट केलेली आहे, FIR केलेला आहे. त्यामुळे त्यात जे सिव्हिलियन्स असतील त्यांच्यावर नेव्हीच्या रिपोर्टनंतर पोलीस विभाग देखील कारवाई करेल. त्यामुळे सगळ्या प्रकारची कारवाई त्या ठिकाणी होणार आहे. सगळ्यांनाच माझी विनंती पण आहे आणि सूचनाही आहे, या विषयाचं राजकारण करणं महाराष्ट्राला शोभत नाही.
शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्यांना या प्रकरणी राजकीय वक्तव्य करू नयेत असंही फडणवीस यावेळी म्हणाले.